आज 20 MARCH. आजच्याच दिवशी बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. जाती व्यवस्थेमुळं विशिष्ट जातीतील माणसांना जनावरांपेक्षाही हलाखीचं जीवन जगावं लागत होतं. सार्वजनिक ठिकाणी सावलीचाही विटाळ मानला जात होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जुलमी व्यवस्थेविरुद्ध बंड केलं. अस्पृश्यतेला हद्दपार करण्यासाठी अनेक आंदोलनं केली. यातील 20 MARCH 1927ला झालेला चवदार तळ्याचा सत्याग्रह महत्त्वाचा होता. सवर्णांकडून मिळणाऱ्या अपमानास्पद वागणुकीच्या जाचातून सुटका होत नव्हती. अशा वेळी पाणी देखील प्यायला मिळत नव्हतं. सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्याचा अधिकारही पूर्वाश्रमीच्या अस्पृश्यांना नव्हता. त्यामुळं बाबासाहेबांनी पुकारलेल्या या सत्याग्रहात उच्च जातीच्या हिंदूंनी देखील सहभाग घेतला. त्यात सुरेंद्रनाथ टिपणीस नगरपालिकेचे प्रमुख होते. त्यांनीच बाबासाहेबांना आमंत्रित केलं. बाबासाहेबांनी चवदार तळ्यातील पाण्याला स्पर्श केला आणि बहुजनांना पिण्याच्या पाण्याचा हक्क अधिकार मिळाला. चवदार तळ्याचं पाणी पिल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आजपर्यंत चवदार तळ्याचं पाणी पिलो नव्हतो तरी तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जायचं ते केवळ तळ्याचं पाणी पिण्यासाठी नाही, इतरांप्रमाणे आम्हीही माणसं आहोत हे सिद्ध करण्यासाठीच आपण या तळ्यावर आलो आहोत, असे सांगून बाबासाहेबांनी चवदार तळं सर्वांसाठी खुलं केलं. अशा या महामानवाला चवदार तळे सत्याग्रह दिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन.